शुल्लक कारणावरून यवतमाळच्या आर्णी येथे घराजवळ उभ्या असलेल्या चाळीस वर्ष इसमावर दुचाकीवर आलेल्या दोघांनी प्राणघातक हल्ला करून जखमी केले. दरम्यान आर्णी पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. रात्री दरम्यान घरासमोर उभा असताना दुचाकीवरून आलेल्या अज्ञात व्यक्तीने एका चाळीस वर्ष इसमावर सपासप चाकूने वार करून गंभीररित्या जखमी केल्याची घटना आर्णी येथील आडे पेट्रोल पंपाजवळ घडली. अशोक साव असे गंभीररित्या जखमी झालेल्या इसमाचे नाव आहे. साव यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. साव यांच्यावर हल्ला का करण्यात आला याचे मात्र कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. जिल्ह्यात गेल्या दहा दिवसात दोन खुनाच्या घटना तर पाच प्राणघातक हल्ल्याच्या घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.